लाहोरी रेस्टॉरंट अँड बारमधून संकेत आणि त्याचे २ मित्र जेवण करून घरी जात असताना त्यांच्या गाडीने ३ गाड्यांना धडक दिली. अपघातानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करून २ आरोपींना घटनास्थळी पकडले, मात्र तिथून संकेत पळून गेला, अशी माहिती सीताबर्डी पोलीस निरीक्षकांनी शिवसेना उपनेत्या sushama andhare यांना दिली. त्यावर आश्चर्य व्यक्त करीत पोलिसांना २ आरोपी घटनास्थळी सापडले, परंतु संकेत पळून गेला. संकेतला पकडण्यासाठी पोलीस स्टेशन कमी पडले की त्याचे वडील chandrashekhar bavankule ताकद जास्त झाली, असा खोचक सवाल त्यांनी पोलिसांना विचारला. नागपूर हिट अँड रन प्रकरणात पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या प्रकरणातील तथ्य जाणून घेण्यासाठी शिवसेना उपनेत्या sushama andhare नागपूरला पोहोचल्या आहेत. बुधवारी सकाळी 11 वाजता त्यांनी सीताबर्डी पोलीस निरीक्षकांना भेटून घटनेच्या कारवाई संदर्भात माहिती घेतली. अंधारे आणि पोलीस निरीक्षक यांच्यातील संवादावेळी माध्यमांचे प्रतिनिधी देखील तिथे उपस्थित होते. यावेळी अंधारे यांनी एकाएक प्रसंगावरून प्रश्न विचारून पोलिसांच्या भूमिकेची चिरफाड केली. एखादा अपघात घडतो त्यावेळी गाडीचा नंबर FIRमध्ये नोंदविला जातो, मात्र या प्रकरणात संकेतच्या नावावर असलेल्या गाडीचा नंबर FIRमध्ये नोंदविलेला दिसत नाही, असे अंधारे यांनी विचारल्यावर पोलीस निरीक्षक म्हणाले, फिर्यादीला संकेतच्या गाडीचा नंबर माहिती नव्हता. आम्ही ज्यावेळी फिर्यादी घेत होतो त्यावेळी फिर्यादीच्या वर्णनानुसार प्राथमिक गुन्हा नोंद करतो आणि तपासणीला सुरुवात करतो. कोणत्याही अपघातातील गाडी पोलीस स्टेशनला जमा होते. या प्रकरणात संकेतची गाडी गॅरेजला कशी काय गेली, असा प्रश्न अंधारे यांनी विचारला. त्यावर पोलीस निरीक्षकांनी त्यांचा दावा फेटाळला. पोलिसांच्या दाव्यावर अंधारे यांनी आक्रमक होऊन व्हिडिओ फुटेज दाखवू का असे विचारले. त्यानंतर पोलिसांनी नरमाईची भूमिका घेतली. २ आरोपींची वैद्यकीय चाचणी करण्यात आली, परंतु संकेत बावनकुळेंची वैद्यकीय चाचणी का करण्यात आली नाही असे विचारल्यावर संकेत तिथून पळून गेला होता. 12 तास उलटून गेल्यानंतर वैद्यकीय चाचण्यांचा काहीही उपयोग होत नाही, या कारणामुळे आम्ही संकेतची वैद्यकीय चाचणी केली नाही, असे उत्तर पोलिसांनी दिले.